नमस्कार, जनतेचा वाली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यात शेतीच्या कामांना वेग आला असताना शेतकऱ्यांसमोर मात्र नव्या अडचणी उभ्या राहिल्या आहेत. भात पिकाच्या पेरण्या सुरू झाल्या असतानाच शेतकऱ्यांना अत्यंत गरजेच्या असलेल्या खतासाठी आता कृषी सेवा केंद्रांकडून अटी घालण्यात येत आहेत. तुम्ही आमच्याकडून बियाणं घेतलं असेल तरच खत मिळेल, हा अजब आदेश सध्या पालघर ग्रामीण भागातील अनेक कृषी सेवा केंद्रांमधून शेतकऱ्यांना मिळतोय. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की मागील वर्षीचं त्यांनी काही बियाणं राखून ठेवले आहेत, त्यामुळे नव्यानं बियाणं खरेदी करण्याची गरज नाही. मात्र अशा शेतकऱ्यांना खत नाकारलं जात आहे. आम्ही गेल्या वर्षीच बियाणं घेतलं, यंदा फक्त खत लागतंय, पण केंद्रवाले म्हणतात आधी बियाणं घ्या मगच खत देतो. ही तर सरळ सरळ अडवणूक आहे. केवळ अटीच नाही तर अनेक ठिकाणी खत एमआरपी पेक्षाही अधिक दराने विकले जात असल्याचं शेतकरी सांगतायत. शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या या यंत्रणेवर कारवाईचं गाजर दाखवत कृषी विभाग मात्र मूकदर्शक बनला आहे. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार त्यांनी योग्य ठिकाणी कृषी सेवक नेमले आहेत आणि तक्रारी आल्यास कारवाई केली जाईल. पण खरा प्रश्न हा आहे, कारवाई होईपर्यंत शेतकऱ्यांचं काय? बियाणं नाही घेतलं म्हणून खत नाकारलं, हे सरकारचं कृषी धोरण की विक्रेत्यांचा व्यापार? शेतकरी हतबल, प्रशासन गप्प. पालघरच्या शेतकऱ्यांवर ही अन्यायाची पेरणी थांबणार कधी?
मी कासा या ठिकाणी युरिया आणि DAP खत घेण्यासाठी आलेलो. त्यांना विचारलं की मला युरिया खत पाहिजे सर. DAP 1600 रुपये, 1650 रुपये बोलले किंमत. आणि युरिया त्यांना विचारलं की युरिया भेटेल का असं हे मी त्यांना विचारलं तर बोलले युरिया तुझ्याकडे भाताची पावती आहे का, जो आमच्याकडनं भात घेईल त्यालाच आम्ही खत देतो असं या भाषेत बोलले. जर ही लोक अशी करत असतील तर जे आदिवासी गोरगरीब आहेत त्यांनी जुनं भात बियाणं ठेवलं आहे, ह्यांनी खत कुठून आणायचं? हे लोकांनी सर्रासपणे लूट लावले. हे काशामधलं भरत कृषी केंद्र आहे, ह्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.